तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहे की एकदम Basic Colour Grading कशी करायची. तर इथं तुम्ही बघू शकताय की तुम्ही एका क्लिकमध्ये हे व्हिडिओ असा बनवू शकताय, ते पण एकदम इझी स्टेपमध्ये. आता हे कसं बनवायचं चला 2 मिनिटात बघून घेऊ. तर सगळ्यात आधी तुम्हाला पिंटरेस्ट ॲप्लिकेशन हे डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि ते ओपन केल्यानंतर तुम्हाला सर्चमध्ये जाऊन तुम्हाला स्क्रीनवर दिसते हे सर्च करून घ्यायचं आहे. हे सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं भरपूर टेम्पलेट दिसतील, ह्यामधलं तुम्हाला जे आवडतंय ते इथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आता सिम्पली मला हे पहिले इथलं आवडलंय तर मी हे डाउनलोड करून घेतो. डाउनलोड करायसाठी तुम्हाला इथं खाली डाउनलोड इमेज म्हणून ऑप्शन दिसेल, सिम्पली इथून तुम्हाला हे डाउनलोड करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला CapCut open करायचं आहे. हे ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे एक व्हिडिओ इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या व्हिडिओच्या ऍडजस्ट मध्ये जाऊन तुम्हाला इथे कलर मॅच म्हणून एक ऑप्शन दिसेल, त्यामध्ये अपलोडवर क्लिक केल्यानंतर तुमच्या इथले गॅलरी मधलं टेम्पलेट दिसून जातील. सिम्पली तुम्हाला हे ऍड करून डन करून टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा फिल्टर इथं परफेक्टली अप्लाय होऊन जातोय. एवढे केल्यानंतर तुम्ही इथं थोडी ऍडजस्टमेंट सुद्धा करू शकताय. त्यामध्ये तुम्हाला ब्राईटनेस थोडा वाढवायचा आहे. त्यानंतर तुम्ही पुढचं सॅच्युरेशन ते सुद्धा ऍडजस्ट करू शकता. तुम्हाला जास्त फोकस हा क्लिअरिटी आणि शार्पनेसवर ठेवायचा आहे, ते थोडं का होईना पण तुम्हाला हे वाढवायचं आहे. त्यानंतर पुढचं ऍडजस्टमेंट ते तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. इथं परफेक्ट मध्ये ऍडजस्टमेंट करून झाल्यानंतर तुम्ही इथे वेगवेगळे इफेक्ट सुद्धा ऍड करू शकता. आता आपण इथे एक इफेक्ट ऍड करून बघूया. त्यासाठी तुम्हाला इथं इफेक्ट मध्ये जाऊन व्हिडिओ इफेक्ट मध्ये गेल्यानंतर इथं तुम्हाला भरपूर इफेक्ट भेटून जातील. यामध्ये ट्रेंडिंगला असलेला म्हणजे ड्रीमी ग्लो, तो आता आपण इथं यूज करून बघूया. हे इफेक्ट ऍड करून झाल्यानंतर तुम्हाला ह्याचं ऍडजस्टमेंट थोडं डिसेंटच ठेवायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय की आपण इथं ऍडजस्ट मध्ये जाऊन याची रेंज तुम्हाला वाढवायची आणि ग्लो तुम्हाला थोडासा कमीच करायचा आहे, कारण जास्त वाढवल्यावर तुमचा व्हिडिओ तर फुटू शकतो. त्यानंतर खाली तर तुम्ही याचा कलर सुद्धा चेंज करू शकता. पण आता इथं आपल्याला गोल्डन ग्लो इफेक्ट पाहिजे आहे, त्यामुळे आपण तोच कंटिन्यू ठेवला आहे. कलर ग्रेडिंगची नेक्स्ट स्टेप म्हणजे फिल्टर्स. इथं फिल्टर्स मध्ये गेल्यानंतर तुम्हाला भरपूर फिल्टर्स इथे भेटून जातात. त्यामध्ये तुमच्या व्हिडिओला कुठला सूट होतोय ते इथं तुम्ही यूज करा. आता इथं आपण एक दुसरं टेम्पलेट इथं यूज करून बघूया. इथं पिंटरेस्ट मध्ये जे तुम्हाला टेम्पलेट आवडते ते इथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. आता मला वाटतंय हे टेम्पलेट तिथं मॅच होईल म्हणून सिम्पली मी इथं डाउनलोड करून घेतो. इथं डाउनलोड करून झाल्यानंतर CapCut मध्ये येऊन तुम्ही जे इथं आधी इफेक्ट ऍड केलेले आहेत ते इथं तुम्ही रिसेट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला मगाशी जी प्रोसेस सांगितल्या ती इथं अनेकदा ट्राय करा. सिम्पली तुम्हाला इथं अपलोड मध्ये जाऊन तुमचा टेम्पलेट इथं अपलोड करायचा. हे करून झाल्यावर तुमचं इथं फिल्टर अप्लाय होऊन जातोय. ह्यामध्ये पण जसं तुम्हाला लागतंय तसं ऍडजस्टमेंट करून घ्या, कारण नुसता फिल्टर इथं अप्लाय केल्यानंतर तो फिल्टर इथं तुम्हाला परफेक्टली सूट होत नाही. त्यामुळे तुम्ही मॅन्युअली थोडं ऍडजस्टमेंट करून घ्या. जास्त काय नाही, तुम्हाला फक्त बेसिक ऍडजस्टमेंटच करायचे. या व्हिडिओमध्ये फक्त आपण हे बेसिक ऍडजस्टमेंटच बघितले. नेक्स्ट स्टेपमध्ये आपण पूर्ण कलर ग्रेडिंगवर व्हिडिओ बनवूया. तर आजच्या टॉपिकमध्ये एवढंच. जर व्हिडिओ खरंच आवडला असेल तर जाता जाता तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत.